स्नेहा, मला सांग, स्नेह काय काय शिकला आहे?
ॲज इन
म्हणजे अभ्यासात काय काय केलंयस तू?
मी मास मीडिया केलं आहे आणि मी सेकंड इयर माझं झालं आणि नंतर मग मी ड्रॉपआउट झालो.
हां. अच्छा.
<laughs> मी मिठीबाई कॉलेजमध्ये होतो आणि माझा अटेंडन्स कमी होता.
हम्म.
आम्हाला एक दिवशी फोन आला की स्नेह पोंक्षेचे आई वडील का?
हम्म.
म्हटलं हो. प्लीज या. म्हटलं का? नाही नाही, या उद्याच्या उद्या सकाळी 10 वाजता. आम्ही गेलो त्या मिठीबाईमध्ये. त्या प्रिन्सिपलनी समोर बसवलं आम्हाला आणि मला ओळखलं, पण तिने ओळख दाखवली नाही.
हां.
आणि मला तुमच्या मुलाचं अटेंडन्सच नाही, आम्ही त्यांना आता घेणार नाही.
हम्म.
मी गयावया केली, दया केली, त्या म्हटलं हा जातो कुठे?
<laughs> कुठे जातो? हा.
सकाळी जातो कॉलेजला, जातो कुठे?
कुठे जातो?
आज तो सांगेल कदाचित.
कुठे जातो? <laughs>
<laughs> मी काही नाही, मी मित्रांबरोबर सिनेमे बघायचो.
<laughs>
अच्छा.
आम्ही लिटरली, माझ्याकडे एक हार्ड ड्राईव्ह आहे, अजूनही आहे ती, 2 TBची हार्ड ड्राईव्ह आहे ती, त्याच्यात सगळे सिनेमे आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे जी भाषा माहिती नाही, काही ऐकली पण नाही, म्हणजे फ्रेंच विंच कसं ऐकून तरी आहोत ना आपण, अशा अशा लँग्वेजचे सिनेमे आहेत त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही सगळ्या मित्रांनी गोळा केलेले की आम्ही रोज उठायचो, एकाच्या घरी भेटायचो, तो आम्ही लॅपटॉपवरती बघत बसायचो.
हम्म.
1 तासाची फिल्म, 45 मिनिटची फिल्म, 2 तास, आम्ही लिटरली ते केलंय.
हम्म. म्हणून अटेंडन्स कमी.
म्हणून अटेंडन्स कमी.
येस, तर तुला ड्रॉप लागला सेकंड इयर.
तर ड्रॉप लागला आणि मग त्यांनी मला विचारलं की तुम्ही आता परत रिपीट करावं लागेल तुम्हाला.
हां.
मी म्हटलं पण मी पास झालोय ना परीक्षेत, तर मी पास झालोय फर्स्ट क्लासनी, मी काय फेल झालेलो नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि माझा काहीतरी 39 का 40 असा काहीतरी अटेंडन्स होता.
हम्म.
तर ते म्हणाले नाही, तुम्हाला रिपीट करावंच लागेल.
हम्म.
मग मी म्हटलं मग मला नाही करायचं आहे, मला तसंही BMM करून काही जॉब करायचा नव्हता, हे मी खूप क्लिअर होतो, ते मी बाबांनाही माहिती होतं, आई घरीही माहिती होतं.
हां. हां.
पण मग ते झालं आणि मी म्हटलं मी सोडतो कॉलेज.
हम्म.
आणि मग मी बाबांना <laughs> फोन केला आणि एक बॉम्ब टाकला घरी की कॉलेज सोडतोय म्हणून.
की कॉलेज सोडतोय? आई शपथ.
कॉलेज नाही, शिक्षण.
<laughs> शिक्षण, हा म्हणजे
शिक्षणच सोडतोय?
मग कॉलेज सोडलं, पुढे काय शिकणार?
तेच, हा पुढे नाहीच करायचं होतं.
इन जनरल कोर्स असतात ना आपल्याकडे, फिल्म मेकिंग असतं किंवा
नाही नाही, दुसरा काहीतरी वगैरे असलं
नाही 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 नाही
काहीच नाही.
काही नाही, काही नाही, विषयच संपला तो.
नाही नाही नाही, मला ते फिल्म मेकिंग कोर्स वगैरे ते मला नाही पटत.
नाही. हां.
हा,
पण ती इतिहास रिपीट झाला. मी असंच आठवीत असताना सांगितलं होतं वडिलांना की 10वी नंतर मी शिकणार नाही.
हां.
तर मी मुलाला काय ओरडणार सांग मला तू.
सर, एवढं करेज कुठून येतं? एवढं कॉम्पिटिशनचं जग आहे हे, एवढं करेज कुठून येत?
<laughs> मी 10वी पास आहे फक्त. मला कोणीतरी आज विचारतं का तुम्ही तुमचं शिक्षण किती म्हणून?
नाही नाही, मी पण BMM केलंय, कोण नाही विचारत. <laughs> खरंच कोण नाही विचारत. <laughs> मी नाही.
सचिन तेंडुलकरला विचारतं का कोणी की तू ग्रॅज्युएट का नाही आहेस बाबा? नाही ना विचारत.
नाही.
एक्झॅक्टली.
तसं आहे म्हटलं.